झालं तीन चार वर्ष रोपं देतोय, व्हरायटीचं नाव न सांगता जाणताय तुम्ही.
साहेबाच्या ह्याच्यावरच.
काय विश्वास आहे म्हणून का?
हां, येस वासा.
मग विश्वासाला कधी तडा गेलाय का?
कधीच नाही. महादेव दुर्गुडे.
महादेव दुलगुडे. आचकदानी.
आज संघाने.
किती वर्ष झालं मिरची लावते?
मिरची तीन चार झालं होतं.
चार वर्ष. कुणाच ट्रीटमेंट आहे?
बजबळकर साहेब.
सुरू पहिल्यापासून माझ्याकडेच आहे.
हां.
रोपाची संख्या किती आहे वर्षी?
तीस हजार.
पहिला तोडा झाला, कधी झाला?
पहिला तोडा झाला की दोन दिवस झालं, आठ टन निघाला.
आठ टन. आता एवढा माल आहे का सगळीकडे?
हो, आहे की असा.
तुम्हाला काय लिहिता वाचता येते का?
काय सुद्धा येत नाही.
मग कसं काय तुम्ही शक्य करता एवढं?
साहेब देतील तसंच.
डोळे झाकून मारायचं.
हां.
रोपं कुठून आणली?
साहेबाकडून आणली.
व्हरायटी काय माहिती आहे का?
पराठी काय लक्षात नाही.
मग माझ्या व्हरायटीचं नावच माहीत नाही.
नाही.
मग आता तीन दोन तीन तीन वर्ष झालं, तीन चार वर्ष रोपं देतोय, व्हरायटीचं नाव न सांगता जाणताय तुम्ही.
साहेबाच्या ह्याच्यावरच.
काय विश्वास आहे म्हणून का?
हां, येस वासा.
मग विश्वासाला कधी तडा गेलाय का?
कधीच नाही.
प्रत्येक वर्षी प्लॉट एक नंबरात आहे.
हा, एक नंबरात, एक नंबर.
मग आता इथं नंबरात आहे का प्लॉट कसा आहे?
नंबरातच म्हणायचं आता आठ टन निघलाय म्हणजे.
आणि अजून एवढा झाडावर माल आहे.
अजून एवढा आहे झाडांना.